मित्रांनो, आपल्या भारत मातेला एकोणीसशे सत्तेचाळीस साली इंग्रजापासून स्वातंत्र्य मिळालं, परंतु या देशाचा आत्मा आजाद झाला तो दिवस म्हणजे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस. चारशे ब्याण्णव वर्षानंतर अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांचं भव्य असं मंदिर उभं राहिलं आणि प्रभू रामांची त्या ठिकाणी प्रतिमा स्थापित झाली. कित्येक लोक राम मंदिराची प्रतीक्षा करत होते आणि राम मंदिराची प्रतीक्षा करता करता या दुनियेतून निघून गेले. अहो, कित्येक लोकांनी या मंदिराच्या लढाईमध्ये आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. ही माहिती ऐकून आपण हैराण होतो. राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये झाली, परंतु सोळाव्या शतकात सुद्धा कित्येक लोकांचं स्वप्न होतं की राम मंदिर बनताना पाहावयाचे. अहो, अठराव्या शतकात सुद्धा काही लोकांनी राम मंदिर बनण्यासाठी कायद्याची लढाई चालू केली. अठरावं शतक आणि एकोणीसाव्या शतकात कित्येक लोकांनी ज्या दंगली झाल्या त्या दंगलीमध्ये आपले प्राण गमावले आणि या तमाम लोकांच्या संघर्षानं, बलिदानानं आणि त्यांच्या डोळ्यातल्या पाण्यानं बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला राम मंदिराची त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा झाली आणि हिंदूंचं स्वप्न त्या ठिकाणी साकार झालं आणि या देशाचा खरा आत्मा स्वतंत्र झाला. आणि आजचा दिवस म्हणजे भव्य राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठेला बांधवांनो एक वर्ष पूर्ण झाले आणि या एक वर्षामध्ये प्रभू रामांच्या दर्शनाला साडे तेरा करोड लोक आले बघा. प्रभू रामचंद्रांच्या दर्शनासाठी देशातून विदेशातून. अहो, पाठीमागच्या सहा महिन्यात अकरा करोड लोकांनी रामलल्लाचं दर्शन घेतलं. एवढंच नाही तर एका वर्षात तीनशे त्रेसष्ट करोड रुपये दान केलं लोकांनी त्या ठिकाणी. म्हणजे प्रत्येक दिवशी जवळजवळ एक करोड रुपये दान केलं लोकांनी. वीस किलो सोनं, तेरा क्विंटल चांदी त्या ठिकाणी मंदिरामध्ये दान केली लोकांनी. या ठिकाणी राम मंदिराच्या परिसरामध्ये एका वर्षात त्या ठिकाणी रिअल इस्टेटचे भाव दुप्पट झाले. कित्येक फाईव्ह स्टार हॉटेल त्या ठिकाणी बांधली गेली, छोटी मोठी तर वेगळीच. हजारो लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळाला. अयोध्या रेल्वे स्टेशन पासून एअरपोर्ट ते घाटापर्यंत या सगळ्या भागाचा कायापालट झाला. अहो, कित्येक गरीब कुटुंबांना महिन्याला हजार मिळत होते, तर त्यांना दुपटी तिपटीनं त्या ठिकाणी पैसा मिळू लागला, रोजगार मिळू लागला त्या ठिकाणी. आणि इथून पुढे सुद्धा राम मंदिराच्या दर्शनासाठी करोडो लोक त्या ठिकाणी येणार. आणि या भक्ताच्या माध्यमातून युपी सरकारला पंचवीस हजार ते तीस हजार करोड त्या ठिकाणी फायदा झाला. बांधवांनो, राम मंदिराच्या बांधकामासाठी, जवळच्या भागाचा विकास करण्यासाठी ऐंशी हजार करोड त्यांनी सरकारनं खर्च केलं.
तर बांधवांनो, या व्हिडिओमध्ये हा खर्च सांगण्याचं मूळ कारण, कारण काही लोक या देशामध्ये राहतात परंतु हिंदू विरोधी बोलतात, त्यांच्यासाठी बांधवांनो हे उत्तर आहे. कारण प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळेला हिंदूंची मंदिरं होतात उभी, भव्य अशी बांधकाम केली जातात, त्यावेळी ही लोक बोलतात की एवढा खर्च करण्याची काय गरज, शाळा हॉस्पिटल बांधलं असतं तर चाललं असतं, अशी लोक त्या ठिकाणी बोलतात. तर बांधवांनो, यांच्यासाठी उत्तर आहे की जरी आमच्या हिंदूंची भव्य अशी मंदिर उभे राहिली तर या देशाची सुधारणा नक्की होते आणि लोकहिताची कामही होत. तर बांधवांनो, या आजच्या तरुण पिढीला हे सगळं माहिती झालं पाहिजे की ही मंदिरं जी उभी राहिल्यात, हे भव्य असं राम मंदिर उभं राहिलंय, या मंदिरासाठी कित्येक लोकांचं बलिदान त्या ठिकाणी झालं. तर बांधवांनो, या बलिदानाची माहितीसाठी हा व्हिडिओ नक्की पहा, कारण हिंदू आहात आपण तर ह्या व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर आम्हाला कमेंट नक्की द्या, जय श्रीराम. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर गर्वानं छाती फुलेल की आपण हिंदू आहोत, सनातनी आहोत, असा आपला धर्म श्रेष्ठ आहे. बांधवांनो, विचार करा, पंधराशे तेवीस साली अकबराच्या सांगण्यावरून त्याचा सेनापती मीर बाकी यानं राम मंदिर तोडलं आणि या मंदिराच्या जागेवरती बाबराच्या नावानं मस्जिद बांधली होती. आणि याच्यानंतर दीडशे वर्ष काही हालचाल नव्हती. सतराशे सतरा मध्ये म्हणजे Babri Masjid बांधल्यानंतर एकशे नव्वद वर्षानंतर जयपूरचा राजा जयसिंग दुसरा यानं प्रयत्न केला की मस्जिदच्या जवळ असलेली जी जागा आहे ती हिंदूंना मिळावी, परंतु त्या ठिकाणी त्याला ती जागा मिळाली नाही. तो मस्जिदच्या जवळ त्यानं एक रामचबुतरा बांधला बघा, की हिंदूंना त्या ठिकाणी पूजा करता यावी. या राजाचे सुद्धा अनंत उपकार आहेत आपल्यावरती. विचार करा, मुघलांचं राज्य होतं आपल्यावरती आणि मुघलांचं राज्य असताना तरी सुद्धा या राजानं त्या ठिकाणी रामचबुतरा बांधला की हिंदूंना जवळून त्या ठिकाणी प्रभू रामाची पूजा करता यावी. तर बांधवांना, आता दुसरं बलिदान पाहूया आपण. शीख समाजाचं सुद्धा योगदान फार मोठं आहे या ठिकाणी, कारण अठराशे अठ्ठावन्न साली शीख मस्जिदमध्ये घुसले बघा, होम हवन केलं शिखांनी आणि मस्जिदच्या भिंतीवर राम लिहिलं त्या ठिकाणी पहिलं, आणि त्या शिखांचं नाव आहे बाबा फकीर शीख. त्यावेळी बांधवांनो, शीख आणि हिंदूंनी एक ऐलान त्या ठिकाणी केलं की जागा आमची आहे आणि या जागेवरती आम्ही मंदिर बांधणारच. आणि बांधवांनो, लढाई चालू झाली. महंत रघुबाई दास यांनी बांधवांनो अठराशे पंच्याऐंशी मध्ये कोर्टात गेले बघा, पहिल्या की रामचबुतरावरती छत्री बांधण्यासाठी कोर्टात केस टाकली, परंतु कोर्टानं मान्य केली नाही बघा त्यावेळी. त्यामुळे या घटनेनं आपल्याला माहीत पडतं की निर्मोही आखाडा बघा, निर्मोही आखाडा कित्येक वर्षापूर्वी यांनी कोर्टात लढाई चालू केली होती आणि याच्यानंतरच बांधवांनो हिंदू आणि मुस्लिम त्या ठिकाणी दंगा चालू झाला. हिंदूंच्या जागेवरती बांधवांनो वाद चालू झाला या मस्जिदच्या जागेवर. नंतर पुढे एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला देश स्वतंत्र झाला आणि देश स्वतंत्र झाल्यानंतर फैजाबादचे डी एम नायर साहेबांचे सुद्धा अनंत उपकार आपल्या धर्म हिंदू धर्मावरती येतात. कारण बांधवांनो, एक घटना घडली होती अशी की मस्जिदच्या परिसरात, म्हणजे जी Babri Masjid आहे या मस्जिदच्या परिसरामध्ये प्रभू रामचंद्रांची मूर्तीच त्या ठिकाणी अवतरित झाली होती. अचानक हा चमत्कार घडला होता. बांधवांनो, ही सगळी सत्य घटना आहे. आणि प्रभू रामचंद्रांची मूर्ती त्या ठिकाणी अवतरित झाल्यानंतर लाखो हिंदू लाखो हिंदू त्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येणारच. म्हणून बांधवांनो, त्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरूंनी सांगितलं की ही मूर्ती बाजूला हटवा, लोक त्या ठिकाणी येतील. परंतु त्या ठिकाणी नायर साहेबांनी सांगितलं की हा लोकांच्या आस्थेचा प्रश्न आहे, मी मूर्ती हटवू शकत नाही. मी राजीनामा म्हणलं तरी देईल, पण मूर्ती नाही हटवणार. आणि त्या ठिकाणी नेहरूंना मान्य करावं लागलं. आणि बांधवांनो, प्रभू रामचंद्रांच्या मूर्ती ज्या अवतरित झाल्या होत्या त्या मूर्तीला साईडनी जाळी लावली आणि हिंदू लोकांना दर्शनासाठी त्या ठिकाणी मुभा देण्यात आली. पुढे नंतर बांधवांनो, ऐंशीच्या शतकात विश्व हिंदू परिषद, अशोक सिंघल आपण नाव ऐकलं असन, त्यांनी भव्य असं आंदोलन उभं केलं आणि जुनं आंदोलन जिवंत केलं. यांना सुद्धा आपण विसरू शकत नाही. आणि बांधवांनो, ज्यावेळी हे भव्य आंदोलन झालं कारसेवकांचं, डोळ्यासमोर चित्र आणा, त्या आंदोलनामध्ये कोठारी बंधू होते, दोघे भाऊ भाऊ. आपल्या बहिणीचं लग्न होतं, लग्न सोडून गे कोठारी बंधू या आंदोलना आंदोलनामध्ये सहभागी झाले. पोलिसांनी गोळीबार केला आणि हे दोन्ही कोठारी बंधू त्या ठिकाणी शहीद झाले आपल्या मातृभूमीसाठी, राम मंदिरासाठी. विचार करा, हे डोळ्यापुढं चित्र पाहिजे. यांचं सुद्धा बलिदान फार महत्वाचं आहे या ठिकाणी. आणि याच बलिदानामुळे या भावाभावाच्या कारसेवकामध्ये प्रेरणा त्या ठिकाणी मिळाली, या ठिकाणी आंदोलन उभं राहिलं. आणि पुढे बांधवांनो, ही मस्जिद त्या ठिकाणी पाडली कारसेवकांनी. ही जी मस्जिद आहे बाबरी, पाडण्याच्या वेळी महाराष्ट्राचं फार मोठं योगदान आहे त्या ठिकाणी. कारण ज्यांना हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे म्हटलं जातं, तर बांधवांनो त्या ठिकाणी माननीय बाळासाहेब ठाकरेंचा शिव शिवसैनिकानं पहिली वीट त्या ठिकाणी बाबरी मस्जिदीची काढली होती. गौरवानं सांगावं असा हा इतिहास. आणि बाबरी पडली गेली. तर बांधवांनो, पुढे कोर्टामध्ये केस चालू झाली, सुप्रीम कोर्टात केस गेली, शेवटचा निकाल होता. आणि बांधवांनो, शेवटचा निकालाला जो पुरावा दिला त्या पुराव्यानं आपण राम मंदिर त्या ठिकाणी उभं राहिलं. आणि तो पुरावा देणारा व्यक्ती साधा सुद्धा नाही, रामभद्राचार्य. बांधवांनो, रामभद्राचार्य डोळ्यापुढे चित्र जरी उभं राहिलं तरी एक अभिमान वाटतो आपल्याला. फार मोठा हिंदू धर्मावरती त्यांचे अनंत उपकार आहेत बघा. आणि त्यावेळी कोर्टात केस उभी राहिली आणि समोरचे जे विरोधक होते मौलाना, त्या ठिकाणी साबित करत होते न्यायालयाच्या पुढे की प्रभू रामचंद्रांची पूजा तर तीनशे वर्षापासून होत आहे, त्यामुळे प्रभू रामचंद्र आणि अयोध्या याचा संबंध नाही, असे हे मौलाना त्या ठिकाणी साबित करत होते बघा कोर्टात. अशाच वेळी बांधवांनो, त्या ठिकाणी रामभद्राचार्य यांनी असा पुरावा दिला कोर्टाला, वेद आणि पुराणाचा पुरावा दिला. ऋग्वेद संहितामधला तो पुरावा आहे. शरयू नदीपासून रामभूमी जे जन्मस्थान किती हे अंतर सुद्धा त्यांनी पुराव्यानिशी सांगितलं कोर्टाला की राम जन्मभूमी त्याच ठिकाणी आहे, तुम्ही त्या ठिकाणी उकरा, आमच्या मंदिराचा अवशेष सापडतील असा पुरावा त्या ठिकाणी रामभद्राचार्य यांनी दिला. आणि कोर्टाचे जे न्यायाधीश आहेत सुप्रीम कोर्टाचे, त्यांना आश्चर्य वाटलं की डोळे नसताना, बांधवांनो विचार करा, रामभद्राचार्यांना दिसत नाही, डोळे नसताना सुद्धा शास्त्राचा एवढा मोठा भरभक्कम असा पुरावा कसा दिला. आश्चर्य वाटलं बांधवांनो कोर्टाच्या न्यायाधीशाला, त्याला सुद्धा चमत्कार त्या ठिकाणी वाटला. आणि न्यायालयालाही मान्य करावं लागलं बांधवांनो, ही जी भूमी आहे राम जन्मभूमी. आणि बांधवांनो पुढे बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला भव्य असं राम मंदिर जे उभं राहिलं होतं त्याची प्राणप्रतिष्ठा होती रामलल्लाच्या मूर्तीची. त्याच वेळी बांधवांनो त्या वेळेचा एक प्रसंग आहे की या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या तोंडचं वाक्य आपण ध्यान देऊन ऐका. मोदी साहेब म्हणाले की असे काही धर्म आहेत की ज्यांनी ताजमहाल बांधला, त्या ताजमहाल बांधणाऱ्या कारागिराचे हात तोडून टाकले, बोट तोडून टाकले, परंतु असा आमचा हिंदू धर्म श्रेष्ठ आहे सनातनी की ज्या कारागिरांनी आपल्या हाताने भव्य असं राम मंदिर उभं केलं त्या कारागिरांचा सन्मान करण्यासाठी बांधवांनो देशाच्या पंतप्रधानांनी त्यांच्या डोक्यावरती फुले उधळली. असा आमचा हिंदू धर्म श्रेष्ठ आहे हे स्वतः नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं. बघा मित्रांनो, देश एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झाला तेव्हापासून प्रत्येक हिंदूंच्या मनामध्ये होतं की मंदिर उभं राहावं. कुठला जर देश असता ना तर जबरदस्तीने ही मस्जिद पाडली असती आणि मंदिर उभं केलं असतं. परंतु बांधवांनो हे संस्कार सनातनचे आहेत की न्यायाच्या मार्गाने लढावं आणि न्याय मिळवावा. आणि बांधवांनो रामभद्राचार्य यांनी कोर्टाला सांगितल्यानंतर बांधवांनो त्या ठिकाणी खोदकाम चालू झालं. बघा शास्त्रात ग्रंथात सांगितल्याप्रमाणे सगळे पुरावे त्या ठिकाणी मिळाले, त्या जागेमध्ये मंदिराचं अवशेष मिळालं आणि न्यायाधीश सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशाला सुद्धा मान्य करावं लागलं की ही भूमी हिंदूंची आहे. भव्य असं राम मंदिर या ठिकाणी होतं आणि त्या ठिकाणी कोर्टानं सन्मानानं हिंदूंना ही भूमी त्या ठिकाणी दिली आणि भव्य असं राम मंदिर त्या ठिकाणी उभं राहिलं. की या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळी कित्येक नेत्यांनी या ठिकाणी उलट सुलट सांगितलं. अहो एका राष्ट्रवादीच्या नेत्यानं म्हटलं की भगवान राम मांसाहारी आहेत. एका आरजेडीचा नेता म्हणतोय की राम मंदिराच्या जागी हॉस्पिटल बांधावं. विचार करा की राम मंदिर बांधल्यानंतर कित्येक देक नेते या महाराष्ट्रातील या देशातील प्राणप्रतिष्ठेला सुद्धा गेले नव्हते.
आणि प्रभू रामचंद्राच्या दर्शनाला सुद्धा गेले नाहीत असे काही नेते आहेत. कारण त्या नेत्यांना वाटतंय की आम्ही जर राम मंदिराच्या त्या ठिकाणी गेलो आणि रामलल्लाचं दर्शन घेतलं तर आमची वोट बँक नाराज होईल. असे नेते या महाराष्ट्रात आणि देशात राहतात, भारतात. कारण बांधवांनो, या नेत्यांच्या तीन पिढ्या अफगाणिस्तानचा जो बाबर आहे याच्या चौथऱ्यावर माथा टेकवायला जातात, परंतु रामलल्लाचं दर्शन घ्यायला जात नाही. अशाही बांधवांनो औरंगजेबाच्या, अकबराच्या अवलादी आज महाराष्ट्रात आणि देशात सुद्धा आहेत. प्रत्येक कणाकणामध्ये भगवंत राम आहेत. म्हणून तर बांधवांनो या देशाची जनता करोडोच्या संख्येनं त्या ठिकाणी जाते आणि रामलल्लाच्या पायाशी नतमस्तक होते अभिमानानं. अहो कित्येक लोक आजही म्हणतात की मस्जिदच्या जागेवरती मंदिर का बरं बांधलं, वादविवाद नको म्हणून दुसऱ्या जागेवर मंदिर बांधायचं. परंतु बांधवांनो त्यांना उत्तर आहे, कुणाचंही त्या ठिकाणी धर्मस्थळ पाडून आम्ही मंदिर बांधलं नाही. कारण जी जागा आहे ते हिंदूंची आहे, जी जागा आहे ती प्रभू रामचंद्रांची आहे आणि त्याच जागेवरती भव्य मंदिर बांधलंय. या आपल्या हिंदुस्थानवरती हजारो वर्ष मुघलांनी राज्य केलं आणि बांधवांनो त्या ठिकाणी उदाहरण द्यायचं म्हटलं म्हटलं तर या औरंगजेबानं तीन हजार मंदिरं पाडली हिंदूंची आणि त्या ठिकाणी मस्जिदी उभ्या केल्या. एवढंच नाही तर हिंदूंच्या मनामध्ये धास्ती राहावी म्हणून या औरंगजेबानं ज्या ठिकाणी मस्जिद बांधली त्या मस्जिदच्या शिडेवरती मंदिराचे अवशेष ठेवले होते बघा. लोक घाबरावी म्हणून आजही त्या मस्जिदी तशाच आहेत बघा. काशी, मथुरा, भोपाळ अशा अनेक ठिकाणी मस्जिदी आहेत बघा की मंदिरं पाडून मस्जिदी बांधल्यात. तीन हजार जागा आहेत. हा हिंदुस्थान हिंदूंचा, आमच्यावरती राज्य केलं, अन्याय केला तरी आम्ही गप बसायचं का हो? ज्या जागा हिंदूंच्या आहेत त्या हिंदूंच्याच राहणाऱ्यात शंका नाही. भव्य अशा आपल्या राम मंदिराला एक वर्ष पूर्ण झाले, आज बावीस जानेवारी हा दिवस. म्हणून बांधवांनो, ज्याने ज्याने या मंदिरासाठी सहकार्य केलं, ज्याच्या बलिदानातून हे मंदिर उभं राहिलंय त्याची आठवण व्हावी म्हणून बांधवांनो ही माहिती मी शेअर केली. रामलल्लाच्या दर्शनाला एकदा तरी नक्की जा आणि नतमस्तक व्हा त्या ठिकाणी. ही माहिती जर आवडली असेल तर बांधवांनो जास्तीत जास्त शेअर करा आणि जय श्रीराम अशी एक कमेंट आम्हाला नक्की द्या. जय हिंद, जय भारत.